नमस्कार. राज्याच्या राजकारणात नेहमीच नाराजी आणि खडाजंगी दिसून येते. मात्र आता एकाच पक्षातील मंत्री आणि खासदार यांच्यात चक्क शिवीगाळ आणि खंडाजंगी झाल्याचा प्रकार समोर आल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते आणि मंत्री अब्दुल सत्तार आणि शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांनी एकमेकांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीमध्ये या दोन नेत्यांमध्ये शिवीगाळ झाल्याची माहिती समोर आली आहे. मंत्री अब्दुल सत्तार हे हिंगोलीचे पालकमंत्री आहेत, तर हेमंत पाटील हे हिंगोलीचे खासदार आहेत. याच दरम्यान हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक ऑनलाईन पद्धतीने पार पडली. या बैठकीमध्ये निधी वितरण करण्याच्या कारणावरून आणि टक्केवारीच्या कारणावरून हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि खासदार हेमंत पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली असून या दोन नेत्यांमध्ये एकमेकांना चक्क शिवीगाळ झाल्याची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून या ऑडिओ क्लिपमुळे मंत्री अब्दुल सत्तार चांगलेच अडचणीत आले आहेत. दरम्यान मंत्री अब्दुल सत्तार यांनी गेल्या काही दिवसापूर्वीच आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात उत्साही तरुणांवरती पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. एवढंच नाही तर यावेळी गर्दीला उद्देशून अर्वाच्य भाषेत शिवीगाळही अब्दुल सत्तार यांनी केली. त्यामुळे सत्तार अनेक टीका टिप्पणीला सामोरे जावं लागलं. हे प्रकरण ताजं असताना यामध्येच आता पुन्हा एकदा सत्तार यांनी चक्क आपल्याच पक्षातील खासदाराला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्यानं सत्तार पुन्हा एकदा अडचणीत आले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.